काय म्हणता ननंदबाई, मग खुश आहे ना आता? मस्त ना, आनंद झाला ना तुम्हाला आता? का बा मानले पण तुमचे भाऊ, तुम्ही म्हणे मानतच नाही म्हणे वहिनी म्हणे. मी म्हटलं मानते, तुम्ही त्याला समजून सांगा तर खरी, समजून सांगा तर समजून त्याला.
वहिनी सगळी तुमचीच मेहरबानी आहे ते. हा कारण का हे तुम्ही तुमच्याच्यानं शक्य झालं म्हटलं करणं, मायानं तर होतच नव्हतं. माझी बोलायची दादासोबत हिंमतच नव्हती. दादानं जर म्हटलं असतं ना करून घेता पोलीसवाल्यासोबत लग्न, करून घेतलं असते, मग चालली गेली असती, मग पस्तावत राहिली असती. पण तुमच्यासोबत बोलली तर मला लय फायदा झाला वहिनी.
नाही ना, पण तुम्ही सांगायलाच पाहिजे होतं ननदबाई. पहिले सांगितलं असतं का नाही तर आतापर्यंत एवढी झंझट नसती झाली. काय बोलावलं असतं त्यानं पाहुणे? हा, आणि माहित आहे का ननदबाई, त्याच्या कानापर्यंत पहिलेच तुमची ही खबर काही ना काही पोचली होती, कारण की पूर्ण गावात तुमची चर्चा चालू आहे म्हटलं. तुम्हाला जरी वाटत असेल का कोणाला माहित नाही, पण सगळ्या गावात तुमची चर्चा चालू आहे. म्हणून ताई खवडली आहे सध्या. आईला राग कोण येऊन राहिला? आई बाहेर गेली का कोण ना कोणी काही ना काही म्हणतेच तुमच्या बाऱ्यात, म्हणून.
काय करता वहिनी, लोकांचं कामच आहे म्हणणं बोलणं. त्या लोकांच्या इकडे लक्ष देईन आपण तर मग आपल्याला काहीच नाही करायला लागत. हां लोक होय ते. आता वहिनी तुम्ही सांगा, आता मला कॉलेजमधून तो कधी कधी सोडायला ये, ते आपल्या गावातलं जुनं वडाचं झाड नाही काय, लोक बसत असते तिथं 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 2-3 वेळा सोडायला आला तो. तर मग त्या गंगा काकू नाही काय, गंगा काकू गंगाराम काका त्यानं पाहिलं मला, त्यानं पाहिलं तर मग त्यानं केलं असन. ते काकांचं नसन केलं पण त्या काकूनच केलं असन. त्या काकूच आहे तशा, काका की नाही आहे तसे. काका काही एवढा भार आहेच नाही म्हणा, पण ह्या काकू आहे ना गंगा काकू, गंगा काकूनं सगळ्या गावावर पसरली ही गोष्ट.
म्हणूनच तर गंगा काकूचं आणि आईचं भांडण झालंय. हा, तसं तर पहिलेच त्या डब्यासाठी झालं होतं, डब्बा चोरला होता आईचा त्या गंगा काकून. आणि आता काय म्हणते त्याच्यासाठी झालं. आता अजून आपल्या घरचे पोरं त्यानं घेऊन गेले म्हणते, पोरगं ते पोलीसवाला त्या दिवशी आलं ते पोरगंही नेलं म्हणते बा त्यानं, का माया पोरीले पहा, माया पोरीले पहा म्हणून.
काय बोलता वहिनी, येईना काय न्यायला पाहिजे त्या पोराले, काही मॅटपणाच नाही काय. गंगा काकू म्हणजे गंगा काकूचा एक. आता त्या रश्मीसाठी काय गरज होती आपल्या त्या पोरगा न्यायची? तुम्हाला तर माहिती आहे रश्मीचा स्वभाव कसा आहे, तर तिथं बोलतच नाही कोणासोबत. आणि तुम्ही सांगा त्याला आताही असं वाटत म्हटलं आपल्याला जर कोणता भेटला ना, नाही मला असंच पाहिजे होता माझ्या पोरीसाठी, तर ते पोरगी नाही पाहत कशी आहे तर.
ननदबाई त्याची पोरगी गिरगी चांगली आहे, पोरीले कायला दोष द्या बिचारीले, कधी म्हणत नाही काही बोलत नाही, चांगली बोलते. पण काकूच आहे जराशा, पण आता काय करता, एखादा माणूस असतेच तसं, मग काय करू शकतो आपण त्याला.
मग नाही तर काय तर वहिनी, जाऊ दे. अरे वहिनी हे बा रुपेश आला, या तुम्हाला दाखवतो इकडे. तो बा येऊन राहिला तिथून. काय मी गाडी नाही आणली ना आज, पायी पायी आला वाटते.
हा हे काय चांगले आहे भाऊ तर मस्त आहे बा. आणि काय म्हणते शोभते बिलकुल, जोडा जोडा मस्त, जोडाले जोडा आहे बिलकुल, पोरगा चांगला आहे पाहाले नाही.
तुम्ही बाबा वहिनी कसा वाटला तुम्हाला तुमचा भाऊ, तर मग मनानं अजून दाखवला नाही मला म्हणून पाहून घ्या आता, तुमच्या साथी आहे आता जे करायचं आहे ते.
चांगला आहे ना बा, मस्त आहे, एक नंबर आहे, मस्त सिलेक्शन आहे बा तुमचं. आणि चला आता खाली, मग इथं उभे राहता काय? तुमच्या भावाला उठवा लागन ना. हा झोपले आहे ते आज, त्याला उठवा लागन, पाहुणे आले म्हणून थोडंसं झाडझूड गिरझूड करा लागन, ते समोरचं चल ना, साफसूफ नाही करा लागत काय? अशा गयाटात बसवता का आणून पाहुणे?
वहिनी सगळं करून तयार आहे, फक्त दादाला उठवायचं आहे. तर दादाला तुम्हीच उठवा, मी नाही उठवत, घाबरते तो त्याला झोपेतून उठवलं म्हणजे. तुम्हीच उठवा आणि तुम्हीच बोला त्याच्यासोबत, मी जातो लागन तर समोर, मी पाणी गिनी द्यायची तयारी करतो.
नाही हा रुपाली ताई तुम्ही देऊ नका, अजून म्हणून तुमच्या भाऊकीने अजून बोला कायले म्हणून जरी पाहिजे जाय म्हणून पोरग आता कायले गेली म्हणून समोर तिथं असं होईन ना. त्याला येऊ द्या, स्वागत करू आपण द्यायचं. आणि मग पाणी गिनी मी देतो स्वतः, तुम्हाला तुमचं देणं शोभत नाही, पाणी गिनी देतो मग लागन तर तुम्ही ओळख परिचय करून द्या एकमेकाचा.
असं म्हणता काय वहिनी? ठीक आहे ना मग, ठीक आहे ठीक आहे, तुम्हीच करा, मी फक्त ओळख करून देईन. पण दादाला उठवा बा पहिले. चला मग खाली.
हा चला ना, चला पटकन खाली ये पाहू मग बाकीचं इकडचं.
कुठं चालल्या दोघी ननद भावजाया ही ही करून राहिल्या? हा जरासे आता लहान लहान राहिल्या का तुम्ही दोघीच्या दोघी बी? आई आता पद्धतशीर बोलजो, अशी बोलू नको. तो पोरगा येऊन राहिलाय ते होणारा जवळ काय नाही तर मग बस अशीच बोलशील त्याच्यासमोर, कोणाच्या समोर अशीच बोलशील का आम्हाला? बरं मला तर मला वहिनीला अशीच बोलशील काय आई? अशी बोलू नको, बोलणं सोडते नाही दादाला सांगतो तुझे नाव आता असं बोलते म्हणे वहिनीले. त्या दादाच्या ना ते डोक्यावरच बसली माया, नाही तर तिला सांगितलंच तर मी कसं राहते तर सासूचं घर कायले म्हणते काय नाही. हा लयच करून राहिली जरा, नंदीचं लग्न काय करून राहिली ते. हा तिला तर वाटतच असन का कधी कधी हिचं नुकसान होते आणि काय होते आणि कशी पाहतो मी.
आई तुम्ही अशा काऊन सुचता माझ्या बाऱ्यात, मी कायले म्हणू अशी?
तू काही सांगू नको मला, मला सारं माहीत आहे काय राज असते तुमचं, काय करणं असते तुम्हाला, काय बोलणं असते तुम्हाला. करा ना आता तुमच्या मनानं, तुमच्या मनानं जोडाचं ठरवलं आहे तुम्ही तर तुमच्याच मनानं करा, मला काय विचारपूस करताय आता? आई तुला विचारपूस नाही करत, तुला सांगून राहील समजून. कसं आता त्याच्यासमोर बसत लागन ना, नाही तर नाही बसत असेल तर घरात राहतो. हां कसं आहे आई, कोणी येते नवाडा माणूस तर नवाडा माणसासमोर थोडंसं चांगलं राहायला लागते. हा आता तू शिकव ना मला, मी तुला शिकवलं, तू मला शिकून दे आता कसं राहायला लागते काय राहायला लागते समजत नाही की मला, बाहेर आहे ना मी.
आई तुम्ही कायले सिरियस होता एवढ्या, जाऊ दे ना जे गोष्ट झाली ते बंद करा आता. ते पोरगा आलाय दरवाजावर, स्वागत करा त्याचं आणि घ्या त्याला अंदर, नाही तर मग अजून म्हणन का तिथं गेलो आणि स्वागत नाही केलं आमचं, आपलंच हे दिसत नाही.
काय झालं काऊन आता झालं का चालू अजून तुमचं? कधी बंद ठेवत जा ना. तुम्हाला असं वाटत नाही काय का घरात निर हे काय म्हणते घराला काय बनवून टाकलाय तुम्ही काय नाही म्हणून? हा एकीचं तोंड बंद झालं का एकीचं चालूच होते, असं नाहीच का एखादीचं बंद राहते म्हणून.
दादा तो आलाय ना पोरगा रुपेश, तुम्ही बोलावलं होतं ना, तर आलाय, बस आता येऊनच राहिला आपल्या गेटमध्ये.
आला काय? बरं बरं ठीक आहे ना. घ्या त्याला अंदर, काय स्वागत करा त्याचं. पाणी घेऊन द्या पाहिजे धुवासाठी. आई चांगली बोलतो जराशी. हा तुझ्या जवळ होत आता होणारा, आतापासून त्याच्यावर चुकीची छाप पाडू नको, चांगली छाप पाड. नाही बा माझी सासू चांगली असंच म्हटलं पाहिजे त्यांना शेवटपर्यंत.
काऊन वाईट बोलत असतो काय मी? मला बोलता येत नाही, मला बोलायचा सवाद नाही असं वाटतं तुम्हाला काही? हा अरे सारं समजते मला, सारा सवाद आहे बोलायचा. तुम्ही लोकांना मला मॅट करून ठेवून दिला म्हटलं घरात.
आई तू कायले एवढं टेन्शन घेतो पण मला समजतच नाही बा तुझं काही. हा कायसाठी करतो तू हे? अरे जाऊ दे ना, जे झालं ते झालं, निपटलं आता. आता बस कर, लय झालं आता, आपल्याला नाही दाखव नाही दुसरे पोरं आता. ह्या पोरगा आता कसंही असून तरी आपल्याला याच्यासोबत करून घेणार आता बस.
मी कायले घेऊ टेन्शन, मला काय करायला लागते तुमच्या टेन्शनचं? तुम्ही पाहत बसा आता, तू हातात दिलं सूत्र सगळं, तू सांभाळत बस. तुला चांगलं करायचं का वाईट करायचं करत बस तू. तिला नाही समजून राहिलं काही आणि तुला नाही समजून राहिलं काही.
राम राम दादा. राम राम आई.
मला कायला आई म्हणते ह्या?
हो भाऊ राम राम, या ना, या बसा. हो दादा, रुपालीने सांगितलं होतं, दादाने बोलवलं म्हणे, तर म्हटलं मग भेटायला आलो मी.
हो या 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 ना, बसा ना. बाबा नाही घरी दादा? नाही, बाबा आपले वावरात जाते ना, दिवसभर वावरात राहते सकाळपासून संध्याकाळपर्यंत. काही ना काही चालू राहते बा त्याचं. आता कसं आहे, ते शेतीशी जोडलेले लोक आहे, त्याला आवडते, घरी गमत नाही त्याले, तर जाते तिकडे. हो बरोबर आहे. या ना दादा, बसा ना. काय म्हणते रुपाली? आहे ना रुपाली? रुपाली काय म्हणते? रुपालीनं सांगितलं बा आम्हाला, तर मी म्हटलं ठीक आहे, काय आहे तुमचं हे तर घेऊन ये म्हटलं बा, घरी आण, मग ओळख परिचय करून दे म्हटलं, तेव्हाच आपल्याला समजन नाही काय. हो दादा बरोबर आहे. दादा ते तुमची खूप हे करते, ते म्हणे मी तसं करतच नाही म्हणे, माझ्या दादाला जोपर्यंत सांगत नाही, दादा हो म्हणणार नाही तोपर्यंत मी करणारच नाही म्हणे. मी तिला खूप दिवस म्हटलं, आई बाबाला सुद्धा म्हटलं. आई बाबा म्हणे ठीक आहे म्हणे, आई बाबा कबूल झाले. आई बाबा म्हणे ठीक आहे म्हणे, तुझ्या इच्छा म्हणे, तुला जे पटत असेल ते कर म्हणे. असं असं म्हणजे तुमची आईबाबाची नाराजी नाही मग काही? नाही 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 का? नाही दादा, आईबाबाची काहीच नाराजी नाही आहे. आई बाबा तर म्हणते मैसून मस्त आहे म्हणते, तिला ओळखते, तिच्यासोबत बोलते, परिचय आहे तिच्यासोबत, मस्त आहे. ते आपल्या घरी एक दोन वेळा आली आहे, आपलं घर कॉलेजला जवळच आहे ना दादा? ठीक आहे ना. मग आई वडिलाला घेऊन या लागत होतं, म्हणजे कसं बोलणं चालणं सगळं त्याच्याबरोबर होऊन गेलं असतं. हा ते कसं दादा थोडंसं वडिलाकडून ना थोडंसं पायाला चालायला त्रास आहे, एक जण घरीच पाहिजे म्हणून मग आई म्हणे तू ये म्हणे जाऊन म्हणे भेटून म्हणे, नंतर पाहू म्हणे आम्ही म्हणे त्याला बोलवू म्हणे आपल्या घरापर्यंत. तर मग म्हटलं आता ठीक आहे मी भेटून येतो म्हटलं. आता माझ्या मग मोठाही भाऊ नाही बा, मोठी बहीण नाही, एकटाच आहो मी, त्याच्यामुळं मला एकट्यालाच यावं लागलं सगळं करून. नोकरीवर जातो मग मी दिवसभर, आज सुट्टी काढली मग. असं काय? काय नोकरी करता तुम्ही? पगार गिगार हे कुठं करता, काय करता, कसं करता, काही सविस्तर सांगा बा. दादा मी इंजिनियर आहे, मला 80,000 रुपये पगार आहे. हं? पगार गिगार चांगला आहे. आणि बाबाही सर्व्हिसच करत होते, त्याच्यामुळे बाबाला पेन्शन आहे. बाबा रिटायर झाले आता, तर बाबाला पेन्शन आहे. बाबाचा ॲक्सिडेंट झाला होता. शेती आहे, 20 एकर शेती आहे आपल्याजवळ आणि एकटाच आहो आपण, त्याच्यामुळं घरदार सगळं चांगलं आहे, कॉलेजजवळ घर आहे आपलं, बाकी सगळं व्यवस्थित आहे, बाकी काही टेन्शन नाही आहे. आणि तुमच्या पोरीला टेन्शन नाही, बाकीचं दोघांचंच करणं आहे फक्त, आईबाबाचं नाही तिघाचं. तसंही आमच्या घरी कामाला बायाच आहे दादा, पोरीला काही करावंच लागत नाही घरी. चला ठीक आहे, बाकी तर पटलं आपल्याला. नाव घेऊ तुमचं? नाव घेऊन नाही सांगितलं बा, परिचय नाही दिला तुम्ही. रुपेश नाव आहे दादा माझे, रुपेश, रुपेश नाव आहे. आणि इथंच राहतो कॉलेजजवळ, तुम्हाला परिचय सांगितलाच मी. हो ठीक आहे, चला ठीक आहे. मग बाकी बाकी मस्त आहे ना? बाकी काही टेन्शन नाही? नाही माझी बहीण पसंत आहे मग तुम्हाला? हो दादा पसंत आहे म्हणून ते इथपर्यंत आलो बा मी. आणि ते म्हणे माझ्या घरापर्यंत या तेव्हाच मी करून म्हणे, नाही तर करत नाही म्हणे. हे दादाला पटूनच करून म्हणे मी, दादाला जर पटत नाही तर मी करणारच नाही म्हणे. काकू या ना, बसा ना तुम्ही काकू.
नाही नाही ठीक आहे ना, मी इथंच ठीक आहे. माय पोरगा गिरगा तर चांगला आहे हो माय. येऊ इकडे एवढं पोरं पाहून राहिलो पण त्याच्यापेक्षा तर लय मस्त आहे. हां मस्त पाहिलं माझ्या पोरीनं. काही असो सगळ्या गावात माझ्याजवळ शोभून दिसन. पाहिले साजरा देखना आहे आणि इस्टेटही भरपूर आहे याच्याजवळ, एकुलता एक आहे. नोकर चाकर आहे ते घरी. जाऊ दे बाई, माझी पोरगी सुखात पडते, मस्त आपण एक खुश होऊन जाऊ. माधुरी अन्न चहा पाणी नाही आणते? चहा आण, पाणी आण, नाश्ता आण.
आई नाही नाही काहीच नाही पाहिजे मला, मी चहा तर पितच नाही. आणि काय आता नाश्ता आताच जेवण करून आलो, तर राहू द्या, बाकी काही गरज नाही आहे.
नाही बा, आता उद्या म्हणा तुम्ही, नाही तर सासूच्या घरी गेलो तर काहीच चहा पाण्याला विचारलं नाही, असं नका म्हणजा बा।
नाही नाही आई, काहीच नाही म्हणत मी, तुम्ही काही टेन्शन नका घेऊ. माया साधं सुद्धा काम आहे, आपल्याला काही जास्त हेवा देवा आहे नाही कोणा गोष्टीचा. हां, पगार आहे आपला, आपण आहे, शेतीवाडीचा पैसा येते आणि बाबाची पेन्शन येते, आपल्याला काही घेणं देणं नाही. आणि मला काही पाहिजे नाही दादा, तुम्ही नाही तर म्हणा. म्हणजे हुंडा वगैरेची काही गरज नाही का तुम्हाला? नाही नाही, हुंडा नाही पाहिजे. तुम्ही पोरगी देऊन राहिले, तुमची बहीण देऊन राहिले, हेच तर मला लाखो करोडोची इस्टेट आहे माझ्यासाठी. हां, काय करू त्या हुंड्याचं? कितीक दिवस पुरणार आहे दादा ते मला जिंदगीला पुरण काय? नाही पाहिजे मला हुंडा बिंडा नाही पाहिजे. हुंड्याची आपल्याला गरजच नाही आणि हुंड्याच्या तसंही आपण खिलाफच आहे. आपल्याला हुंडा पाहिजे नाही आणि कोणाचा घेऊ देत नाही आपण. असं पाहिजे पोरगं. पोरगं गिरगं मस्त आहे, मस्त पाहिलं पोरगं रुपाली ना. ठीक आहे मग, येतो मग आम्ही तुमच्या घरी. हो दादा या, आमच्या घरी या आणि मस्त जेवण गिवण करूनच जा. नाही नाही, जेवण गिवण काय नाही, आम्ही जेवण गिवण करूनच येऊ. आहेच कितीक दूर, जेवण गिवण करून येऊ मस्त आरामात, बसू घंटाभर निघून येऊ. झालं ना आता आपल्याला पसंती तर झालीच आहे, आता काय राहिलं व्हायचं. बरं दादा मग चालू आता. रुपाली बोलून घे ना, बोलायचं असेल तर.
नाही दादा, काय बोलायचं आहे? बोललीच आहे मी, आता काही बोलत नाही. नंतर बोलणंच आहे दादा, बोला ना मग।
ननदबाई घ्या ना बोलून, चान्स भेटून राहिला तर मग मनात बोलायला नाही भेटलं मला।
वहिनी रोजच बोलतो मी, नवई नाही आहे मला बोलायची। आता काय दादासमोर नाही समोर बोलायला जाऊ काय तिथं चांगलं वाटते का? आता मग अजून बोलणंच आहे उद्यापासून।
चला ठीक आहे बा, मग आता तुम्ही म्हणता चहा पित नाही, नाश्ता करत नाही, जेवत नाही, मग आता काय करू बा तुमच्यासाठी? काहीच नका करू दादा, काहीच नका करू. खा प्यायचा काही आपल्याला लोभच नाही तेवढा. मी एकचदा जेवत असतो, त्याच्यानंतर नाश्ता खात नाही, चहा पित नाही, काहीच नाही. एकच वेळा सकाळी चहा पिऊन घेत असतो, बाकी काहीच खात नाही, पित नाही, काहीच नाही करत मग. बरं बरं ठीक आहे, या मग. हो आई येतो मग, सांगजा बाबाला नमस्कार माया. वहिनी येतो बा. रुपाली चालतो मी.
हो हो या या.
आई कसा वाटला मग पोरगा, चांगला आहे का बस असाच आहे?
नाही रे, मस्त वाटला पोरगा गिरगा, खरंच चांगला आहे. वाटलं नाही मला एवढा चांगला असेल म्हणून. लाखात एक शोभते म्हटलं पोरगा, पुऱ्या गावात जवळ शोभते आपला. हा, आणि इस्टेटीच्या बाबतीत भरपूर आहे, कमी पाहिलाच नाही. रुपालीने एक नंबर पोरगा पाहिला बा, आपणही नाही पाहू शकलो असतो असा पोरगा.
रुपाली पसंत आहे आम्हाला पोरग?
खरंच दादा, दादा मी खूप खुश आहे आज की तुम्ही निर्णय म्हणजे मान्य केला म्हणून।
तुला तर म्हटलंच होतं ना का जर ते पसंत आलं आपल्याला ते का झटक्यात आपण पसंत करून होकार देऊ. दिला त्याला होकार. आता पाहू 2-4-8 दिवसात कधी जायचं आहे तर पोराच्या घरी जाऊन येऊ भेट देऊन.
बरं दादा ठीक आहे.
असं आहे बा, शेवटी पटली रुपालीची काय म्हणते पसंती आम्हाला, चांगली तर वाटली. चला मग भेटू आता मग उद्या व्हिडिओत. आता आपण कधी जायचं आहे काय जायचं आहे पोराच्या घरी ते ठरवू. मग तुम्ही ये जा, सोयरीकीत ये जा, साखरपुड्यात ये जा, लग्नात ये जा, मस्त आपण मजा करू. चला मग भेटू आता आपण उद्याच्या व्हिडिओत. तोपर्यंत शांता पहिले द्या निरोप आणि आमच्या चॅनलला लाईक शेअर न सबस्क्राईब नक्कीच करा आणि हाईप द्यायला विसरू नका बा.